समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, दुर्दैवी घटनेत 7 जणांचा जागीच मृत्यू, अपघातात 4 प्रवासी गंभीर जखमी असल्याची माहिती. नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिका कारला डिझेल भरून विरुद्ध दिशेने येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने धडक दिल्याने घडला अपघात. JALNA हद्दीतील समृद्धी महामार्गावर भीषण अपघात घडला असून यात 7 जणांचा जागेवरच दुर्दैव मृत्यू झाल्याची घटना घडली. नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिका कारला डिझेल भरून रस्त्याच्या विरुद्ध दिशेने येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने धडक दिल्याने हा भीषण अपघात झाल्याची माहिती आहे. स्विफ्ट कारने धडक दिल्यानंतर इर्टिका कार आणि स्विफ्ट कार समृद्धी महामार्गाचे बॅरिकेड्स तोडून खाली गेल्याची माहिती आहे. रात्री 11च्या सुमारास स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 12 MF 1856 मध्ये डिझेल भरल्यानंतर विरुद्ध दिशेने या कारने नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिका कार क्रमांक MH 47 BP 5478 ला जोरदार धडक दिली. JALNA हद्दीतील समृद्धी महामार्गावरील चैनल क्रमांक 351 कडवंची गावाजवळ हा अपघात घडला असून यात 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर 3 ते 4 प्रवासी गंभीर जखमी आहेत. एका गंभीर जखमीला छत्रपती संभाजीनगरकडे नेत असताना त्याच्याही मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. अपघातातील गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी JALNA जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आली. सदर घटनेची माहिती मिळताच समृद्धी महामार्ग पोलीस आणि तालुका JALNA पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत क्रेनच्या साह्याने दोन्ही कार समृद्धी महामार्गाच्या खालून वर काढत बचाव कार्य करत रस्ता वाहतुकीसाठी खुला केलाय. JALNA जिल्ह्यातल्या कडवंची गावातील समृद्धी महामार्ग चॅनल क्रमांक 351 वर सदर अपघात घडलाय. यात 10 ते 12 प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी 4 प्रवाशांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यातील 3 रुग्णांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आले, तर एकावर JALNA जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर घटनेत 6 प्रवासी मयत झाले असून त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी दाखल करण्यात आले आहे, अशी माहिती डॉक्टर उमेश जाधव, वैद्यकीय अधिकारी, जिल्हा सामान्य रुग्णालय JALNA यांनी दिली आहे.
सर, मला काय सांगा, समृद्धी महामार्गावर अपघात घडलेला आहे, काय माहिती याबाबत?
आज दिनांक 28 जून 2024 रोजी सुमारे रात्री 11च्या दरम्यान समृद्धी महामार्गावर एक अपघात झाला आहे. त्यामध्ये साधारणतः एक चॅनल नंबर 351 मुंबई कॉरिडॉर ह्या एरियामध्ये हा अपघात झालेला आहे. त्यामध्ये साधारणतः एक 10 ते 12 पेशंट जखमी असल्याची माहिती जिल्हा रुग्णालय JALNA येथे मिळालेली आहे. त्यामधील 4 रुग्ण हे 108च्या ॲम्ब्युलन्सनी JALNA जिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आलेले आहेत. त्यातले एक पेशंट अत्यंत गंभीर असल्यामुळे तात्काळ त्याला औरंगाबादच्या घाटी रुग्णालयात रेफर केलेले आहे आणि त्याच्यानंतर एक 15 मिनिटाच्या अंतराने 3 पेशंट आले असता त्यातले देखील 2 रुग्ण गंभीर असल्यामुळे त्यांना देखील औरंगाबादच्या घाट शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आलेले आहे. एक पेशंट सद्यस्थितीत आपल्या अपघात विभागामध्ये आहे. त्याच्या डाव्या हाताचं हाडाचं फ्रॅक्चर आहे आणि उर्वरित 6 पेशंट हे समृद्धी महामार्गावरनं जिल्हा रुग्णालयाकडे येत असल्याची माहिती आत्तापर्यंत मिळालेली आहे. त्यातले 5 ते 6 जे आहेत त्यांचे ते मृत असल्याची माहिती ही 108च्या ॲम्ब्युलन्सच्या डॉक्टरांनी आम्हाला दिलेली आहे.
सर, आपलं नाव?
डॉक्टर उमेश जाधव.